नमस्कार मित्रांनो, काँग्रेसचे जुने जाणते ज्येष्ठ नेते दिग्विजय सिंग यांनी सोशल मीडियातल्या आपल्या पोस्टद्वारे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्तुती केली आणि काँग्रेसच्या उरल्या सुरल्या कार्यकर्त्यांचा तिळपापड झाला. त्यांनी दिग्विजय सिंग यांच्यावरही टीका करायला सुरुवात केली की काँग्रेस कधीही गांधीजींच्या हत्याऱ्यांची, गांधी हत्या करणाऱ्या संघटनांची किंवा जिथे नथुराम गोडसे ज्या संघटनेचा भाग होते त्या संस्थेची स्तुती करू शकत नाही. संघ कशा प्रकारे देशाला असलेला सगळ्यात मोठा धोका आहे इत्यादी इत्यादी त्यांचं सुरू झालं. तेव्हा दिग्विजय सिंग यांना देखील स्पष्टीकरण द्यावं लागलं की माझी अख्खी हयात 50 वर्ष मी भाजपविरोधी आणि संघविरोधी राजकारण केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही मला अक्कल शिकवू शकत नाही, पण जे आहे ते वास्तव आहे. त्यांनी एक फोटो ट्विट केलेला होता, त्याच्यामध्ये तरुण नरेंद्र मोदी लालकृष्ण अडवाणींच्या पायाशी बसलेले होते. ह्या अयोध्येसाठी झालेल्या पहिल्या कारसेवेच्या दरम्यानचा फोटो होता आणि त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं की पुढे जाऊन नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान झाले. भाजप हा असा पक्ष आहे की जिथे सामान्य कार्यकर्ताही पुढे जाऊन पक्षाध्यक्ष, मंत्री, पंतप्रधान किंवा राष्ट्रपती या सगळ्या पदांवर जाऊ शकतो. संघामधली आणि भाजपामधली ही जी व्यवस्था आहे ती कुठेतरी त्यांच्या ताकदीचं कारण आहे. पण असं झालं की काँग्रेसमध्ये कोणी योग्य काही बोलत असेल तरी देखील त्याला बोलू द्यायचं नाही असं एक संस्कृती, आणि ही संस्कृती राहुल गांधी आणलेली नाही आहे, ही पंडित नेहरूंच्या काळापासून, म्हणजे जेव्हापासून काँग्रेस एका घराण्याची प्रॉपर्टी झाला तेव्हापासनं ही अशी व्यवस्था काँग्रेसमध्ये आहे की त्या विरोधी कोणी काही विचार मांडले की त्याला पक्षातनं दूर करणं, त्याला पक्षातनं उपेक्षित ठेवणं, या सगळ्या गोष्टी काँग्रेसमध्ये सुरू झाल्या. आणि तोच प्रकार दिग्विजय सिंग यांच्या बाबतीतही होतो की काय असं वाटू लागलं. आणि मग मात्र गंमत झाली, दिग्विजय सिंग यांच्या समर्थनार्थ शशी थरूर उतरले. ते म्हणाले शशी थरूर काय आता मनाने भाजपातच आलेले आहेत किंवा काँग्रेसपासून दूर गेलेले आहेत. रशीद अलवी, म्हणजे एकापेक्षा एक ज्येष्ठ नेते काँग्रेसचे दिग्विजय सिंग यांच्या समर्थनार्थ बोलू लागले. दिग्विजय सिंग यांनी जसं की स्पष्ट केलं होतंच, पण माझ्या मनात विचार आला की दिग्विजय सिंग यांना हे सत्य कळायला आयुष्याची 50 वर्ष का घालवावी लागली?
म्हणजे दिग्विजय सिंग हे अतिशय चाणाक्ष राजकीय नेते म्हणून ओळखले जातात. त्यांनी वेळोवेळेला अतिशय कट्टर असं राजकारण केलेलं आहे, हिंदूद्वेष्ट राजकारण केलेलं आहे. स्वतः ते सरस्वती त्यांनी नर्मदा परिक्रमा वगैरे चालत पूर्ण केलेली आहे, पण त्यांचं राजकारण हे हिंदुद्वेष्ट, हिंदुत्वद्वेष्ट राजकारण राहिलेलं आहे. हिंदू दहशतवादाचे जे जनक होते राजकीय संज्ञेचे, त्याच्यात दिग्विजय सिंगही होते. त्यांना 50 वर्ष हे का लागलं कळायला? तर मला असं वाटतं की त्याचं एक तात्कालिक कारण असं असावं की नुकताच न्यूयॉर्क टाइम्स या वर्तमानपत्राने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या 100 वर्षांबद्दल एक दीर्घ लेख लिहिलेला आहे. तो वाचायला 19 मिनिटं लागतात असं त्याच्या ऑडिओ फाईलमध्ये लिहिलेलं आहे, पण मी तो लेख कालच वाचला. पण 19 मिनिटं ऐकायला लागतील एवढा मोठा लेख वाचायलाही त्याच्यावर कदाचित जास्त वेळ लागेल. हा लेख लिहिल्यावर काँग्रेस जनांना जाणीव झाली असेल की आता न्यूयॉर्क टाइम्सने दखल घेतली म्हणजे खरंच काहीतरी मोठं काम राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केलं असावं. आता न्यूयॉर्क टाइम्समध्ये आलं म्हटल्यावर न्यूयॉर्क टाइम्सचं पुष्ट खरकटं काढणाऱ्या जोगसत्तेमध्ये, म्हणजे त्यांच्यासाठी तर संघ काही नवा नाही, संघाच्या मांडवाखालनंच हे लोक मदर तेरेसा वगैरे करत आता सोनिया गांधींच्या मांडवात पोचलेले आहेत. पण तेही आता मराठीत काहीतरी खरडतील अशी मला खात्री आहे, कारण न्यूयॉर्क टाइम्समध्ये आलेलं आहे. पण बहुधा न्यूयॉर्क टाइम्समध्ये हा लेख आल्यामुळे दिग्विजय सिंग आणि इतर काँग्रेसजनांनी या विषयाला वाचा फोडलेली आहे. न्यूयॉर्क टाइम्सचा लेखही एक मुजीब मशाल म्हणून आणि हरिकुमार आणि आणखीन कोणतरी 3 जणांनी मिळून लिहिलेला आहे आणि त्याच्यात टिपिकल जिथे टीका करायची आहे तिथे टीका केलेली आहे, जिथे काहीतरी बादरायण संबंध जोडायचा त्याच्यामध्ये गोळवलकर गुरुजींनी कशा प्रकारे फॅसिझमचं समर्थन केलं होतं वगैरे हे सगळं करायचं त्यांनी प्रयत्न केलेला आहे. पण तरी तो भाग वगळता आता याची सवय झाली, म्हणजे याच्यावर टीका करण्यासारखं काही वाटत नाही, कारण हे लोक लिहिणार म्हणजे काय लिहिणार हे आधीच माहिती असतं. पण त्याच्या पलीकडे जाऊन एक बऱ्यापैकी वस्तुनिष्ठ लेख आहे, त्याच्यामध्ये अनेक तपशील, शाखा, सकाळच्या शाखा अटेंड करून लोकांशी बोलून हा लेख लिहिलेला आहे. आणि त्याच्याबद्दल न्यूयॉर्क टाइम्सला जर जाग आली अमेरिकेतल्या, तर देशातल्या काँग्रेसला जाग येणं ही काही आश्चर्याची गोष्ट नाही. हे खरं आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ 100 वर्ष पूर्ण केलेलं जगातलं सगळ्यात मोठं NGO, ज्याला व्हॉलेंटरी ऑर्गनायझेशन किंवा ज्याला एक <clears throat> स्वयंसेवी संस्था आपण मराठीत म्हणतो ती आहे. तिचं स्वतःचं रजिस्ट्रेशनही झालेलं नाही, पण हजारो संस्थांच्या माध्यमातून संघ काम करतो आणि त्यामुळे संघाबद्दल लिहिणाऱ्या, खास करून टीकात्मक लिहिणाऱ्या पत्रकारांना त्याचं हे कोडं वाटतं की हे नक्की कसं चालतं कसं.
की कोण हे चालवतं? कारण त्यांच्या मनात संघांबद्दल, स्वयंसेवकांबद्दल एक द्वेष भरलेला असतो की यांना काही खाकी चड्डीवाले, यांना काही स्वतःची प्रज्ञा नाही, स्वतःची बुद्धी नाही, कोणीतरी सांगाल तसं हे वागतात. पण असं असूनही जगातल्या अनेक संघटना, म्हणजे कम्युनिस्ट पक्षालाही भारतात 100 वर्ष झालेली, पण आज कम्युनिस्ट पक्षाची अवस्था 5-3-2 अशी झालेली आहे. पुढच्या केरळच्या निवडणुकीत कम्युनिस्ट पक्ष तिथूनही साफ होईल अशी शक्यता जास्त आहे. आणि असं असताना संघात एकदाही फूट पडली नाही आणि संघ विस्तार होत चाललाय. आणि न्यूयॉर्क टाइम्समध्ये सगळ्यात मोठी भीती त्यांनी व्यक्त केली आहे की असंच जर चालू राहिलं तर संघ हा भारताच्या व्यवस्थेचा भाग बनेल. हे भारताचं जे थिंकिंग आहे ते संघ प्रोग्रॅम करेल आणि त्याच्यामुळे भारतात कोणत्याही पक्षाची सत्ता राहिली काय, नाही राहिली काय, म्हणजे भाजपची सत्ता राहिली काय किंवा इतर पक्षाची सत्ता आली काय, जर संघ प्रेरणेने काम करणारे लोक शिक्षणात आले, सरकारी अधिकारी बनले, न्यायालयात आले, म्हणाल त्या सगळ्या बँकांमध्ये आले, कंपन्यांमध्ये आले, तर कुठल्या पक्षाचं सरकार या विचाराला काही अर्थच उरत नाही. ही भीती त्यांना जाणवली आणि त्याच्यामुळे दिग्विजय सिंग बोलते झालेले आहेत. आणि दिग्विजय सिंग बोलले याच्यात काही चुकीची गोष्ट नाही आहे. ही गोष्ट अतिशय खरी आहे की दिग्विजय सिंग यांचं राजकारण कधीही भाजपच्या बाजूचं नव्हतं, ते भाजपात येण्याचा काही सुतरामही शक्यता नाही आहे. परंतु आता हे उशिरा आलेलं शहाणपण सुचून फायदा काय? कारण आता जरी शहाणपण सुचलं, म्हणजे चूक होते हे लक्षात आलं तर चूक दुरुस्त करता येते, पण चूक दुरुस्त करायची झाली तरी त्याच्यासाठी पुढे जायची जी ताकद पाहिजे ती राहुल गांधींच्या नेतृत्वात आहे का? ती या ज्या सगळ्या उरल्या सुरल्या डोक्यावर परिणाम झालेल्या समाजवादी लोकांच्यात आहे का? ही शक्यता मला आत्ता दिसत नाहीये. पण किमान काँग्रेसच्या नेत्यांना या गोष्टीची जाणीव होते, ही देशाच्या लोकशाहीसाठी चांगली गोष्ट आहे. अशीच जाणीव आता प्रादेशिक पक्षांना, संघद्वेष्ट्या जुन्या आणि नव्या प्रादेशिक पक्षांना केव्हा होते आणि ते त्याच्यातनं काही शिकतात का? का आजोबांनी माझ्या पक्ष काढलाय, माझ्या वडिलांनी चालवलाय, मी तो पुढचा, माझा मुलगा, ही त्यांची लाईन ऑफ थिंकिंग आहे. त्यांच्या पचनी या गोष्टी पडतायत का? त्या जर पडल्या तर त्यांचं सर्व्हायवल, त्यांचं अस्तित्वात राहणं हे शक्य आहे. काँग्रेस अस्तित्वात राहील, काँग्रेसला धोका नाही आहे. पण हे जे सगळे प्रादेशिक पक्ष आहेत जे एका विचारधारेवर सुरू झाले आणि आता फक्त परिवाराची प्रॉपर्टी वाढवण्यात हे पक्ष खर्ची पडतायत, त्यांनी देखील हा न्यूयॉर्क टाइम्सचा लेख वाचावा आणि दिग्विजय सिंग यांच्याप्रमाणे व्यक्त व्हावं अशी माझी इच्छा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.